काहीच नाही करता आल्यावर काय देतो? आधीच दे ना. काहीच नाही करता आल्यावर काय देतो? तुपलं पाप तो ह्या डोक्यावर फोडण्याचे, समाजा डोक्यावर काय फोडितो? देत नाही त्यांना.
बर. काल भुजबळ असं ए, काल भुजबळ असं म्हणा, जर ओबीसीसाठी मला काहीच करता आलं नाही तर मी पदाचा राजीनामा देईल, मंत्रिपदाचा राजीनामा देईल, सरकारमधून बाहेर पडेल, पण ओबीसीचे प्रश्न मी कायमस्वरूपी त्यासाठी लढेल.
काहीच नाही करता आल्यावर काय देतो? आधीच दे ना. काहीच नाही करता आल्यावर काय देतो? तुपलं पाप तो ह्या डोक्यावर फोडण्याचे, समाजा डोक्यावर काय फोडितो? आधी द्यायला पाहिजे होतं आणि आता देऊन काय उपयोग? आता यायला एक महिना भरून आता उपकार करायला लागला काय तो ओबीसी बांधव? तुमच्यासाठी मी राजीनामा दिला, ते काय येडे आहेत का? तू राजकारणी आहे, ते ओळखीते तुला, तू किती नमुना आहे. हा, स्वतःच्या स्वार्थासाठी त्या गोरगरिबाचे ओबीसी बांधवतो, मराठा बांधवतो वाद लावायला लागला. ते कोणतं शान आहे ते जाऊन ते तेच ना विचारू कर म्हण तुला काय करायचे.
पण पण त्यांनी आता एका अर्थानं ती धमकीच आहे सरकारला की
सरकार कुठं भेट आहे त्याला? हे सगळ्या दुनियाला पाया घाल तुडी ते सरकार, त्याला नमुने तीन चार जण वरचे ते चांगल्या चांगल्या सुधरून देणार, याला कोण गाच पाण्याला सुधरून द्यायचे?
दुसरं असं दुसरं असं की अं, सरकारचे तिन्ही अं, उपमुख्यमंत्री हे मराठ्यांच्या बाजूने आहेत आणि ओबीसीवर अन्याय करतायत असं काही पॉलिटिकल पर्सन म्हणतात, अशी चर्चा आहे.
दादा, सरकार सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे कोणाच्याच बाजूने नसते, हे सत्याच्या बाजूने असते. आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना उभं राहावंच लागणार आहे, नसता मराठ्यांच्या नजरेतून पडतील ते. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. ते खोटं बोलतंय, त्याच्यासाठी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री डॅमेज व्हायला मोकळे नाहीत. पूर्ण सरकारला डाग याच्यामुळे लागायला लागला. सत्याच्या बाजूने त्यांना राहावं लागेल, कारण शासकीय नोंदी मराठ्यांच्या भारतात कोणत्याही समाजात सापडल्या त्या मराठ्या सापडल्या, त्यांना तुम्ही देणार नाहीत म्हणल्यावर सरकार डॅमेज होईल. मराठ्यांच्या नजरेतून ते उतरू शकत नाहीत. आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदासुद्धा त्यांनी बनवला, ही अंमलबजावणी त्यांना त्यांनाच करावी लागणार आहे, त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही. चलो, धन्यवाद.
रायगडाच्या पायथ्याशी आला. एक एक प्रश्न असा आहे की अं, शाब्दिक एकमेकांवर असं हे सुरू होतं. आता अजित पवारांबद्दलचा जो आतला राग आहे तो दूर झालाय का?
सगळ्याच मी मुंबईतून येतानाच सांगितलं, विरोधी असो सत्ताधारी असो, काय जे झालंय आत्तापर्यंत ते मुंबईतच सोडून आलो आम्ही येता येताच.
छगन भुजबळबद्दल?
त्याने ते भन भन सुरू केली ना परत, डबल केल्यावर काय सुट्टी मागचं सोडून दिलं त्यांनी, पुढं परत दंड खांदायला चालू केला. त्याला लय वळवळ आहे, नाही त्याच्या मागंच राहावंच लागेल मला, त्या सोडून नाही जमायचं. बाकीचे बोलले की परत सुट्टी नाही बाकीच्यांना सुद्धा. आता सोडलं पण इथून पुढं बोललं की सुट्टी नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.